मित्रांनो नमस्कार. आत्ता आपण हे जे झाड बघतोय या झाडाची थोडक्यात माहिती घेणार आहे. या झाडाला शेतकऱ्याचं मित्र जरी म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. तर आपण चॅनलला नवीन आहेत किंवा व्हिडिओ पहिल्यांदा बघतोय तर सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंट करून नक्की कळवा. तर या झाडाला आमच्याकडं गोंनीचं झाड म्हणताय. आता बघा, प्रत्येक ठिकाणी याला वेगवेगळी नावं असतील. म्हणजे काही जंगली भाग आहे तिकडे वेगळं नाव आहेत, शहरी भागात वेगळं नाव आहेत, ग्रामीण भागात वेगळं नाव आहेत, पण आमच्याकडे याला गोंनीचं झाड म्हणते. आणि याची जी वाढ आहेत ही सरळ होती, म्हणजे याचं बुड पाहिलं आपण तरी खूप जाड नाही आहे आणि लांब लचक असं सरळ वाढलेलं झाड आहे बांबूसारखं. याचं फांद्या जरी पाहिलं त्याला फांद्या जास्त फुटलेल्या आहे. पावसाळ्यामध्ये याला पाला जास्त राहतोय. याचा फुटवा आहेत म्हणजे नवीन शेंड फुटण्याचा जो काळ आहे तो पावसाळ्यामध्ये आहे आणि उन्हाळ्यामध्ये याला फळ लागतं आहे. तर याचं जे फळ आहेत हे फळ छोटं आणि ऑरेंज कलरचं आहे आणि याला जे फळ लागलेलं आहेत ते गुच्छ टाईप लागलेले, म्हणजे एकाच ठिकाणी 5-5 6-6 फळं एकत्र आहेत. तर हे जे झाड आहेत हे झाड खूप काटक म्हणता येईल आपल्याला, म्हणजे एकदम चिकट. चिकट म्हणजे आपण जर याचे छोटीसं फांदी जरी मोडली तर तिचा तुकडा होत नाही. जसं आपण जांभळ पाहिले तर जांभळीचा लगेच तुकडा होतो, तसं याचा तुकडा होत नाही. तर हे चिकट आहे म्हणजे याचे साल आणि लाकूड असं चिरफाडत जातं आहे, म्हणजे चिरल्या जातं. मित्रांनो, पूर्वी जे शेतकरी होते, जे बैलांची आणि लाकडांची शेती होती, त्यावेळेस या झाडाचा जास्त उपयोग शेतीचा अवजार बनवायला व्हायचा, कारण हे लाकूड चिकट होतं आणि मजबूत होतं. तर बघा, आता याचं जे फळ आहेत हे फळ खायला गोड आहेत. जसं मी तुम्हाला म्हटलं, शेतीचे अवजारं जसं नांगर, पाभर, कोक्या, परत बैलगाडी हे बनवण्यासाठी या लाकडाचा शेतकरी जास्त उपयोग करायचे. म्हणून या लाकडाला शेतकऱ्याचं जरी मित्र म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. तर मित्रांनो, हे जे झाड आहेत हे झाड पूर्वी बांधावरती किंवा विहिरीच्या आजूबाजूला जास्त दिसायचं आणि आज खूप कमी लोकांना या झाडाची माहिती आहे आणि खूप कमी लोकांकडं हे झाड आपल्याला दिसल. तर बघा, त्याचं जे फळ आहे बघा तुम्ही, एकदम बारीक आहे, ऑरेंज आहे. आणि आता याची बी पण मी तुम्हाला दाखवतो, कारण याचं जी बी आहेत ती थोडीशी सफेद राहते. जसं आपण लिंबोळी बघतो ना, सेम लिंबोळीसारखी, फक्त लिंबोळीची लांब राहते आणि ही गोल राहते. आणि मधला जो गर आहे तो गर गोड आणि चिकट राहतोय. जसं गम असतो चिकट, तसं याचा गर चिकट राहतोय. आणि हे फळ आपण जास्त खाऊ शकत नाही, कारण 3-4 किंवा 5-6 जरी फळं छोटे छोटे खाल्ले तरी आपल्या तोंडामध्ये गिळगिळपणा येतो, म्हणजे चिकटपणा येतो आणि फळ गोड असल्यामुळे आपण ते जास्त गिळू शकत नाही. मित्रांनो, हिची जी साल आहेत, या झाडाची जी साल आहेत, ही साल खाल्ल्याच्या नंतर ना तोंड लाल होत आहे. लहान मुलं आहेत त्यांना साल खायला खूप आवडतं, कारण त्याचं तोंड लाल होतं. आणि याचा जो रस आहे तो रससुद्धा आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी आहे. जे आता आयुर्वेदामध्ये अभ्यास करतात किंवा ज्यांना आयुर्वेदाचं झाड पाल्याचं जे ज्ञान आहे त्यांना या झाडाबद्दल खूप माहिती आहे. कारण रोगप्रतिकारक शक्ती असेल किंवा आपलं ब्लड वाढवण्यासाठी किंवा हिमोग्लोबिनसाठी सुद्धा या झाडाचा जास्त उपयोग होतो, हे ज्यांना आयुर्वेदाचं ज्ञान आहे त्यांना माहिती आहे. जसं मी तुम्हाला म्हटलं की लहान मुलांनासुद्धा हे खायला का आवडतं, तर जसं आपण एखादं जे विड्याचं पान म्हणजे खाऊचं पान जे म्हणतो बघा, ते खाल्ल्याच्या नंतर तोंड लाल होते, तसंच या झाडाचे साल खाल्ली का तोंड लाल होते. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये ना खूप सारा उपयोग आहे झाडाचा. जर तुम्ही अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येऊन जाईल. दृष्टी आता बघा, हिवाळा, उन्हाळा, पावसाळा हे जे ऋतू आहेत, या ऋतूंमध्ये ज्या झाडांना जी फळं येतात ती फळं नेहमी खाल्ली पाहिजे, कारण जो फायदा आहेत या फळ खाण्याचा तो आपल्याला होत राहतो. म्हणजे प्रत्येक ऋतूमध्ये जे फळं येतात ते फळ खाणं हे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर राहते.
काय रे?
आता आम्ही आमच्या शेडच्या बाजूला याचे 2-3 झाडं लावून ठेवलेली आहेत. जसं आपल्याला शेळीपालन करायचं आहे त्याच्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो, कारण शेळ्या ज्या आहेत तर याचा साल जास्त खातात आणि पाला जास्त खातात. आणि आपण जसं शेळ्यांना वेगवेगळं लाकडं किंवा एक चाटण म्हणून देतो ना, तसंच हे झाड जर आपण आजूबाजूला लावलं आपल्या बांधावरती किंवा शेळीच्या आजूबाजूला, शेळीपालन जिथं करायचं तिथं, तरी शेळ्या या झाडाला येऊन चाटतात किंवा याचा साल खातात. तर बघा, आता आपल्याला जे फळ दाखवतोय ना, यातली बी पण परत एकदा बघायला भेटते बघा. तर मित्रांनो, असा खूप सारा उपयोग या गोणीच्या झाडाचा आहे. आणि या विहिरीवरती बांधावरती जास्त करून का दिसतं का, पक्षीसुद्धा याचं जे फळ खातात आणि विहिरीवरती किंवा बांधावरती एखाद्या इमारतीवरती त्यांनी ती विष्ठा टाकली तरी तिथं ते झाड आपोआप उगल्या जातं, कारण याला पाणी जास्त लागत नाही. म्हणून हे जिथं जास्त झाड दाट झाड आहेत तिथं हे जास्त आपल्याला दिसून येईल.